श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे रहस्यमय चक्रातील चक्री. श्रोते हो, या आधीच्या भागात आपण बघितलं की माहीम पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एका इमारतीत राहणाऱ्या निर्मलाबाई या वृद्ध स्त्रीचा खून तिच्या घरीच होतो आणि माहीम पोलीस स्टेशन तपासादरम्यान त्यांच्या घरी काम करत असलेल्या रघु नावाच्या एका मुलास अटक करतात. परंतु CID inspector Jayakar यांना रघु हा आरोपी आहे असं वाटत नाही, म्हणून जयकर आणि त्यांची टीम या खुनाचा तपास पुन्हा सुरू करतात. तपासादरम्यान जयकर रघुला घेऊन पुन्हा घटनास्थळी म्हणजे निर्मलाबाई यांच्या घरी येतात आणि तिकडे रघुची चौकशी करतात. आता रघुची चौकशी निर्मलाबाई यांच्या ब्लॉकपासून पुन्हा सुरू होत आहे. या कथेचा पुढील चौथा भाग आपण आता बघूया. जयकरांचं हे म्हणणं खरंच होतं. अगदी आरंभी ते जेव्हा या ब्लॉकमध्ये आले तेव्हा ब्लॉकला असलेलं जाळीचं दार पाहून ते क्षणभर चकित झाले होते. ते जाळीचं तार पाहूनच जयकरांच्या मनात असाही विचार आला होता की रघु जरी या प्रकरणात आरोपी नसला तरीही आपल्याला आरोपी सहज सापडेल. ब्लॉकमधील त्या दरवाजाजवळ येत जयकर म्हणाले, रघुने बाहेर जाताना ही दोन्ही दारं बंद केली आहेत. तो गेल्यानंतर कोणीतरी वर आला आहे. ब्लॉकची बेल दाबली आहे. निर्मलाबाईंनी दरवाजा उघडला आहे. अगोदर हे आतलं अखंड दरवाजा उघडला आहे. बाहेरच्या अर्ध्या दारात गज आहेत, म्हणजे आतून बाहेर कोण उभं आहे तिला दिसतंय. आणि ज्या अर्थी निर्मलाबाईंनी दरवाजा उघडला त्या अर्थी दाराबाहेर उभी असलेली व्यक्ती त्यांच्या परिचयाचीच असली पाहिजे. होय साहेब, कामत म्हणाले. म्हणजे आपल्याला एक गोष्ट समजून चुकली की ही खुनी व्यक्ती निर्मलाबाईंशीच संबंधित आहे. आता या एवढ्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलं तर आपण आरोपीच्या जवळच आहोत असं आपल्याला नाही वाटत? साहेब, आरोपी सापडेल हो, तो जातो कुठे? एक हवालदार सहज म्हणाला. निर्मलाबाई या ब्लॉकमध्ये एकटीच राहते हे ज्याला माहीत आहे असे कोणीतरी ब्लॉकमध्ये शिरलेलं आहे. आता ही बाई या ब्लॉकमध्ये एकटीच राहते हे कोणाला कोणाला माहिती आहे? जितेंद्र आणि आशा या दोघांच्या नातेवाईकांना आणि त्यांच्या परिचितांना, तसेच या सोसायटीत राहणाऱ्या सर्व रहिवाशांना ही गोष्ट माहीत आहे.
क्षणभर स्वतःशीच विचार करून जयकर पुढे म्हणाले, शिवाय एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. मला स्वतःला असं नक्की वाटतं की या ब्लॉकमध्ये जो शिरला आहे तो रघुला ओळखत असावा. इतकंच नव्हे तर रघु कधी एकदा ब्लॉकमधून बाहेर पडतो आहे याची तो वाट पाहत असावा. हा खून रघु बाहेर गेल्याबरोबरच झाला आहे. 7:45च्या सुमारास रघुला सोसायटीतून बाहेर जाताना श्यामसिंग गुरख्यानं बघितलं आहे. म्हणजेच 7:45 नंतर ताबडतोब खून झाला आहे. दुर्दैवी निर्मलाबाईंना दूध पिण्याची उसंत मारेकऱ्याने दिलेली नाही. कपाला धक्का लागून दूध सांडलंय आणि तिथेच निर्मलाबाई पडल्या आहेत. रघु ब्लॉकमधून बाहेर पडल्यानंतर निर्मलाबाई घरात एकट्याच असणार हे मारेकऱ्याला माहीत आहे. हवालदार, विचार करता करता जयकर म्हणाले. एक हवालदार लगेच गॅलरीत आला आणि खाली उभ्या असलेल्या दोन्ही गुरख्यांचं लक्ष वेधून त्याने त्या दोघांना वर बोलवलं. साहेब, या दोन गुरख्यांपैकी तर कोणाचं काम नसेल ना? एकानं विचारलं. असेलही, जयकर चटकन म्हणाले. ज्या अर्थी हे दोन्ही गुरखे सोसायटीचे वॉचमन आहेत त्या अर्थी ते निर्मलाबाईंना ओळखतात आणि निर्मलाबाई त्यांना ओळखत असणारच. शिवाय रघु रोज दूध घेऊन येतो, दुपारचा जेवणाचा डबाही बाहेरून येतो हे त्या दोघांना माहिती आहे. पण ठीक आहे, समजेलच आपल्याला. तेवढ्यात श्यामसिंग आणि कृपाल सिंग ब्लॉकमध्ये शिरले आणि जयकरांना सलाम करून मोठ्या अदबीने उभे राहिले. श्यामसिंग, तुझी ड्युटी काय असते? सकाळी 8 ते रात्री 8. नंतर? माझी साहेब, रात्री 8 ते सकाळी 8, कृपाल सिंगने चटकन उत्तर दिले. मग 8 वाजता ड्युटीवर आल्यानंतर तू कोणाला तरी आत येताना, खास म्हणजे बाहेर जाताना बघितलं असशीलच? नाही साहेब, वॉचमन म्हणजे नुसतं चौकीत बसून राहायचं काम नाही. या सोसायटीतील लोक आम्हाला तसे बसूनही देत नाहीत. गुरखा सिगरेट लेके आओ, गुरखा इस्त्री के कपडे लेके आओ, गुरखा पेपर ले लो, हे असं सारखं चालू असतं. शिवाय झाडूवाला कचरा नीट काढतो की नाही ते पहा, पाण्याच्या पंपाकडे लक्ष ठेव, अशी बरीच कामं असतात. सकाळी 9 वाजेपर्यंत सोसायटीत कोण आलं आणि कोण गेलं हे बघायला आम्हाला वेळ मिळेल असं सांगता येत नाही. कृपाल सिंगच्या या बोलण्यात काहीतरी तथ्य असावं असं जयकरांना वाटू लागलं. ते स्वतः जिथे राहत होते तिथल्या आसपासच्या इमारतींमधील गुरखे कसे काम करतात ते त्यांना दिसतच होतं. परंतु पुन्हा विचारांचा कल्लोळ निर्माण होत होता. सकाळी 7:45 वाजता रघुला सोसायटीतून बाहेर जाताना श्यामसिंगने बघितले होते. निर्मलाबाईला दूध पिण्यासही मारेकऱ्याने उसंत दिली नव्हती. रघु बाहेर पडताच तात्काळ कोणीतरी आत शिरलाय. 7:45 ते 8 पहाऱ्यावर कोणी नाही. या 15 मिनिटात कोणी आत शिरला असेल का? ही शक्यता फार कमी वाटत होती.
जयकर विचार करू लागले, म्हणजे मग कोणीतरी सोसायटीचाच असला पाहिजे. 7:45 वाजता रघु बाहेर गेल्यानंतर श्यामसिंग खरोखरच मागच्या क्वार्टरमध्ये गेला असेल का? तो या प्रकरणात असावा का? या 15 मिनिटात तो वर गेला असेल का? तो गुरखाच आहे, म्हणजे निर्मलाबाईंच्या परिचयाचा आहे. त्याला पाहून निर्मलाबाईंनी दार उघडणं शक्य आहे. 7:45 ते 8 या दरम्यान हे कृत्य करून श्यामसिंग नंतर क्वार्टरमध्ये जाऊ शकतो आणि कृपाल सिंगला ड्युटीवर पाठवू शकतो. म्हणजे या खुनाची पूर्वकल्पना कृपाल सिंगला असावी किंवा श्यामसिंग नंतर त्याला काहीतरी बोलला असावा किंवा कृपाल सिंग अजूनही अंधारातच असावा. रघु या प्रकरणात नाही याची जयकरांना पूर्ण खात्री झाली होती. आणि आता निर्मलाबाई खून प्रकरणातला जयकरांचा पहिला संशयित श्यामसिंग गुरखा ठरला. या दोन्ही गुरख्यांना काही जुजबी प्रश्न विचारून जयकरांनी त्यांना पाठवून दिले. तेवढ्यात रघुला बरोबर घेऊन गेलेले दोन्ही शिपाई रघुसह परतले. रघुनं दिलेली माहिती तंतोतंत खरी होती. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 2-2:30 पर्यंत रघु चक्री जुगार खेळत होता. नशिबाची त्याला साथ मिळाली होती आणि तो भरभर जिंकत गेला होता. जयकरांच्या मुरब्बी शिपायांनी नीटपणे चौकशी करून ही माहिती मिळवली होती. रघुच्या भोवती फिरत असलेलं हे एक रहस्यमय चक्र चक्री जुगारामुळे सुटलं. रघु सुटला, पण त्याला लगेच सोडून देता येत नव्हतं. अजूनही चौकशी पूर्ण होत नव्हती. विचार करता करता जयकरांनी अचानक रघुला विचारले, रघु, तू दूध घेऊन आलास तेव्हा तुला कोणी बघितले? श्यामसिंग गुरख्यानं. आणखीन कोणी? आणखीन. रघु थोडा गोंधळला. त्याला आठवेना की सोसायटीत आपल्याला कोणी बघितलं, खरंच कोणी बघितलं असेल बरं. आणि त्याला एकदम आठवलं की आपण आलो तेव्हा वर गॅलरीत प्रकाश उभा होता. रघु चटकन म्हणाला, साहेब, वर प्रकाश त्यांच्या गॅलरीत उभा होता. कोण प्रकाश? शेजारच्या ब्लॉकमध्ये राहणारा प्रकाश. शेजारच्या परांजपेंच्या ब्लॉककडे हात दाखवत रघु म्हणाला. तुला त्यानं बाहेर जातानाही पाहिलं का? जयकरांनी विचारलं. ते मला माहीत नाही साहेब, कदाचित पाहिलंही असेल किंवा नसेलही. प्रकाश, जयकर विचार करू लागले. प्रकाश वर गॅलरीत उभा होता. झटकन येऊन चटकन निघून जाणं जसं श्यामसिंगला शक्य आहे तसंच ते प्रकाशलाही शक्य आहे. तूर्त प्रकाशाविषयी मनातच ठेवून जयकर एका हवालदाराला म्हणाले, रघुला खाली गाडीत बसवा आणि त्या जितेंद्रला आणि त्याच्या बायकोला इथे पाठवा. चौकशीचा आलेख हळूहळू पुढे सरकत होता, पण अजून नेमका प्रकाश दिसत नव्हता. जितेंद्र आणि आशा ब्लॉकमध्ये शिरले तसे जयकर शांतपणे म्हणाले, जितेंद्र, तुम्ही पाहतच आहात, आमची चौकशी चालू आहे. अर्थातच आम्ही आरोपीला पकडणार यात शंका नाही, परंतु त्यासाठी आम्हाला तुमची पण मदत हवी आहे. साहेब, तुम्ही सांगा ना, आम्ही मदत करू, जितेंद्र म्हणाला. बोला, आम्ही काय करू?
जितेंद्र, मला पूर्ण खात्री आहे की हे काम नेहमीच्या हॅबिच्युअल हाऊस ब्रेकरचं नाही. घरफोडीच्या उद्देशानं घरात शिरायचं आणि वेळ आलीच तर एखाद्या व्यक्तीचा खून करायचा, असं इथे नक्कीच घडलेलं नाही. मग काय घडलं असावं? रघु बाहेर पडला तेव्हा त्यानं ही दोन्ही दारं घट्ट ओढून घेतली होती. त्यानंतर कोणीतरी जेव्हा आलं आहे तेव्हा निर्मलाबाईंनी दरवाजे उघडलेत. अगोदर हे पहिलं दार उघडलंय, त्यावेळी या गजांच्या दारामुळे बाहेर कोण उभं आहे ते लगेच समजतं. सुरक्षिततेच्या दृष्टीने तुम्ही हे बाहेरचं दार बसवून घेतलंय हे अगदी योग्य केलंय. पण बाहेरचा माणूस कोणीतरी ओळखीचा असल्याशिवाय निर्मलाबाई दार का उघडतील? म्हणजेच निर्मलाबाई या ब्लॉकमध्ये एकट्याच राहतात हे ज्याला माहिती आहे तोच इथे आला आहे. आणि ज्या अर्थी निर्मलाबाईंनी त्याला आत घेतलंय त्या अर्थी तो तुमच्याही ओळखीचा असणार. जितेंद्र आणि आशा एकदम स्तंभित झाले आणि ते एकमेकांकडे बघू लागले. अशा प्रकारचा विचार त्यांच्या मनालाही शिवला नव्हता. आपल्याच ओळखीचा कोणीतरी माणूस या प्रकरणात आहे हे समजल्यावर आशा गांगरून गेली होती. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांपैकी किंवा परिचितांपैकी कोणाचा संशय येतो का, ज्याची वागणूक ठीक नाही वगैरे अशी? नाही साहेब, आशा म्हणाली. आम्ही काहीच तर्क करू शकत नाही या बाबतीत. खरंच साहेब, एक वेळ नुसती चोरी झाली असती तरी विशेष काही वाटलं नसतं, पण हे खूपच वाईट झालं. आता मला असं वाटू लागलंय की उगाच आम्ही वेगळे राहिलो, एकत्र राहिलो असतो तर बरं झालं असतं. बोलता बोलता आशा रडू लागली. तुम्ही शांत व्हा पाहू. तरी त्यांच्या इच्छेमुळेच आम्ही वेगळे झालो होतो, पण त्यांना कधी कसली अडचण भासू दिली नाही. दूध रघु आणून द्यायचा, मी किंवा जयंती डबा आणून नेऊन द्यायचो. संध्याकाळी माझी मुलं येऊन भेटून जात होती. ते त्या दिवसाचं दृश्य भयंकर होतं हो. मी माझ्या आयुष्यात ते विसरणार नाही. दादीमाई आशा इथे पडल्या होत्या. जयंतीचं डोकं दुखत नसतं तर मी इथे त्याच दिवशी आलेच नसते. मला तरी काय स्वप्न पडलं होतं की. मला एकच सांगा, तुमचे आणि तुमच्या शेजाऱ्यांचे संबंध कसे आहेत? जयकरांनी आशाला मध्येच थांबवून विचारले. म्हणजे काळे परांजपे? खरं सांगू साहेब, जितेंद्र म्हणाला, हल्ली आम्ही वेगळे राहतो ते सोडा, परंतु आम्ही जेव्हा इथं राहत होतो तेव्हाही कधी आम्ही आमच्या शेजाऱ्यांमध्ये किंवा सोसायटीत फारसे मिसळलो नाही. शेजारचा प्रकाश परांजपे कसा आहे? जयकरांचा हा प्रश्न ऐकता जितेंद्रांनी चटकन आशाकडे बघितले. आशाच्या चेहऱ्यावर नाराजीच्या छटा उमटल्या होत्या. जयकरांच्या नजरेतून ही गोष्ट निसटली नाही, पण ते काहीच बोलले नाहीत. साहेब, जितेंद्र म्हणाला, मी तुम्हाला सांगितलंच आहे की आम्ही कोणाबरोबर फारसा संबंध ठेवत नव्हतो. परांजपे फॅमिली चांगली आहे, पण प्रकाशबद्दल म्हणाल तर थोडंसं घुटमळून जितेंद्र पुढे म्हणाला, तो तसा ठीक नाही. कॉलेजात गेला काय किंवा नाही गेला काय सारखाच. सारखी चैन, DVD, club, आज ही तर उद्या ती. मुख्य म्हणजे स्त्रियांकडे पाहण्याची त्याची नजर चांगली नाही. आशाच्या चेहऱ्यावरील छटा का बदलल्या ते जयकरांच्या लक्षात आलं. जयकरांनी आशाकडे बघितलं. आशा अजूनही खिन्नपणे उभी होती. जयकरांना आठवलं, रघु म्हणाला होता ते, मी जेव्हा सोसायटीत आलो तेव्हा प्रकाशवर गॅलरीत उभा होता. प्रकाश त्यावेळी गॅलरीत का उभा असावा? सहज की काही हेतू मनात बाळगून? जयकर या निष्कर्षालाही येऊन पोचले होते की रघु ब्लॉकमधून बाहेर पडल्यानंतर लगेचच कोणीतरी, तोही निर्मलाबाईंचा परिचित, या ब्लॉकमध्ये शिरला आहे. त्याने त्यांना दूध पिण्याचीही उसंत दिलेली नाही. त्या ब्लॉकमधून या ब्लॉकमध्ये यायला अर्धा मिनिट पण लागत नाही. रघु कधी येतो आणि कधी जातो हे पाहण्यासाठी तर प्रकाश गॅलरीत उभा नसेल. ठीक आहे, तुम्ही थोडं दोघंजण जरा बाहेर थांबा, जयकर म्हणाले आणि त्यांनी एका हवालदारास प्रकाशला बोलावायला सांगितले. सुदैवानं प्रकाश घरातच होता. जितेंद्र आशा बाहेर निघून गेले. प्रकाश आत आला. आता तो थोडासा घाबरलेला दिसत होता. एव्हाना संध्याकाळ झालेली होती. जयकरांना थोडंसं नवलच वाटलं. जितेंद्र म्हणाला प्रमाणे प्रकाश जर क्लब, तरुण मुली, DVD, video या गोष्टींचा भोक्ता होता तर तो आता संध्याकाळी आपल्या घरी काय करतोय? का आपली जी चौकशी चालू आहे ती पाहण्यासाठी मुद्दाम थांबलाय? नाव काय रे तुझं? प्रकाश. तुझ्या कॉलेजची वेळ कोणती? प्रकाश एकदम चमकलाच. हा प्रश्न त्याला पूर्णपणे अनपेक्षित होता. खुनाच्या संदर्भात काहीतरी विचारलं जाईल अशी त्याची समजूत होती. 10 ते 5. 25 तारखेला ज्या दिवशी निर्मलाबाईंचा खून झाला त्या दिवशी तू कॉलेजला गेला होतास? नाही. का साहेब? ते म्हणजे दादीबाईंचा खून झाला होता ना, आणि पोलीस माझा जबाब घेत होते. जयकरांच्या तळपायाची आग मस्तकाला पोहोचली, पण त्यांनी संयम पाळला. या एका प्रश्नातच प्रकाश खोटं बोलतोय हे त्यांना समजून चुकलं. प्रकाशच्या कॉलेजची वेळ होती सकाळी 10 वाजता. खून लक्षात आला तो दुपारी 12 वाजता. 12 वाजेपर्यंत प्रकाश घरीच थांबला होता. कशासाठी? केव्हाही त्याला पोलिसांचा चालू असलेला तपास पाहायचा होता. जयकरांनी असे अनेक गुन्हेगार पाहिले होते जे गुन्हा करून पुन्हा गुन्ह्याच्या ठिकाणी उभे राहून पोलीस तपास कसा चालला आहे ते पाहत असतात. या खून प्रकरणात प्रकाश सिंग गुरख्याच्या पाठोपाठ जयकरांनी दुसरा संशयित निरखला, तो प्रकाश परांजपे. अर्थातच हे दोघे संशयितच. त्यांची योग्य ती चौकशी पुढे होणारच होती.
जयकर ब्लॉक बाहेर आले. जितेंद्रला त्यांनी ब्लॉक बंद करण्यास सांगितले आणि ते आपल्या पार्टीसह जिन्याच्या पायऱ्या उतरू लागले. आता मात्र ते गंभीर दिसत होते. प्रकाशला त्यांनी आपल्या बरोबर घेतले होते. खाली पटांगणात आल्यानंतर जयकरांनी जितेंद्रला आणि आशाला निघून जाण्यास सांगितले. मात्र तुम्ही थांबा, कदाचित आम्हाला तुमची पुन्हा गरज लागेल, जयकर त्या दोघांना उद्देशून म्हणाले. जितेंद्र आणि आशा तिथून निघून गेले. त्यानंतर जयकरांनी कामतांना जरा बाजूला घेतले. 10-15 मिनिटं ते त्यांच्याबरोबर काहीतरी कुजबुजत होते. कामतांना जयकरांनी एक कानमंत्र दिला. कामतांनी तो नीट ऐकला. कामतांपासून दूर होताना ते म्हणाले, मी आता श्यामसिंग आणि प्रकाशला ऑफिसवर नेतोच आहे. तुम्ही आता जास्त वेळ घालू नका. 2-3 शिपाई घ्या आणि सरळ जाऊन त्या आशाला गाठा. येस सर, काहीशा हुरूपाने कामत म्हणाले. मी ऑफिसमध्ये तुमची वाट पाहतो आहेच. कामत आपल्या तिघा शिपायांसह वेगानं तिथून बाहेर पडले. पटांगणात श्यामसिंग गुरखा उभा होताच. जयकरांनी खुणनं त्याला स्टेशन वॅगनमध्ये बसण्यास सांगितले. पाठोपाठ प्रकाशलाही त्यांनी खूण केली. तसा प्रकाश घाबरला. त्याचे एक नातेवाईक तिथे हजर होते. ते पुढे होऊन जयकरांबरोबर बोलण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांना पूर्ण बोलू न देता जयकर म्हणाले, हे पहा, मी काही या दोघांना अरेस्ट केलेलं नाही. मी फक्त त्यांना चौकशीसाठी नेत आहे. माझी चौकशी संपली म्हणजे मी त्यांना परत पाठवून देईन. मी येऊ का तुमच्याबरोबर? नको, काही जरुरी नाही, जयकर म्हणाले आणि ते दार उघडून ड्रायव्हर शेजारी बसले. चल रे, गाडी ऑफिसला घे. गाडी सुरू झाली. रघु अक्षरशः भेदरला होता. हे नेमकं काय चाललंय ते त्याला कळत नव्हतं. कधी वाटायचं आपण सुटलो, तर कधी वाटायचं आपण आता अडकतोय. जयकर साहेबांनी प्रकाश आणि श्यामसिंगला का बरोबर घेतलंय त्याला समजत नव्हतं. पण त्या दोघांना बरोबर का घेतलंय फक्त जयकरांनाच माहिती होतं. मागे वळून बघत जयकरांनी श्यामसिंगला विचारलं, तू रघुला सकाळी 6:45 वाजता बघितलंस बरोबर? हो साहेब. आणि प्रकाश? जयकर सावकाश म्हणाले, रघु जेव्हा सोसायटीत शिरला त्यावेळी तू तुझ्या ब्लॉकच्या गॅलरीत कशासाठी उभा होतास? हा, मी असेन, सहज उभा असेन. जयकर विचार करत होते आणि स्टेशन वॅगन पुढे धावत होते. संध्याकाळचे 7 वाजले होते. रात्री 10 वाजता CID ऑफिसात एक अनपेक्षित घटना घडली. रघु, प्रकाश आणि श्यामसिंग या तिघांना आतल्या इन्क्वायरी रूममध्ये बसवण्यात आले होते. जयकर ऑफिसच्या मुख्य दालनात बसून इतर सहकारी अधिकाऱ्यांबरोबर गप्पा मारत होते. तेवढ्यात त्या ऑफिसचं ढकलदार आत ढकलून पाठोपाठ दोघा तरुणांना आत ढकलत 2-3 शिपाई आत शिरले. पाठोपाठ हसतमुखाने कामतही शिरले. कामतांच्या पाठोपाठ जितेंद्र आणि आणखीन एक व्यापारी आत शिरला. जयकरांकडे बघत कामत प्रसन्नपणे म्हणाले, सर, केस डिटेक्ट. तुमचा अंदाज खरा ठरला. यातला आरोपी कोण? हा, एका तरुणाला जयकरांच्या पुढ्यात ढकलून एक हवालदार म्हणाला. तो तरुण धडपडत जयकरांसमोर उभा राहिला.
नाव काय रे तुझं? प्रवीण. तो हात जोडत रडत म्हणाला. आणि तुझं? जयंती. अच्छा, तर तू जयंती काय? तुझं डोकं दुखायचं थांबलं काय? त्याचे केस उपटून हातात दिल्यावर त्याचं डोकं दुखायचं थांबलं, कामत म्हणाले. जितेंद्र बरोबर एक गृहस्थ उभा होता. त्याच्याकडे पाहत जयकरांनी कामतांना विचारलं, हा कोण? हा receiver. All property recovered from his shop. अरे वा, कमालच केली की तुम्ही, जयकर समाधानाने म्हणाले. आता नेमकं काय आणि कसं घडलं ते बघू. खरं म्हणजे जयकर डोंगरावर पोखरीत होते, पण बाहेर निघाला एक उंदीर. पण जयकरांनी नंतर हीच मराठी म्हण कशी पलटवली ते पुढे समजेल. निर्मलाबाई खून प्रकरणात जयकर या निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचले होते की खुनी इसम हा कोणीतरी परिचितच आहे. जयकर त्या दृष्टीने तपास करत होते. निर्मलाबाईंच्या घरी ज्याचं जाणं येणं आहे अशांपैकीच कोणीतरी खुनी असावा याबद्दल त्यांना संशय वाटत होता. एरवी रघु आणि नंतरच्या चौकशीच्या आधारे त्यांना प्रकाश आणि श्यामसिंग या दोघांना ताब्यात घ्यायचे कारण काय होते? प्रतिभामध्ये जयकर जेव्हा जितेंद्र आणि आशाकडे चौकशी करत होते त्यावेळी आशाने तिचा नोकर जयंती त्या दिवशी डबा घेऊन आला नाही, त्याचं डोकं दुखत होतं असा उल्लेख केला होता. हा उल्लेख दोन तीनदा झाला तसे जयकर सावध झाले. माझं डोकं दुखतंय, तुम्ही डबा घेऊन जा असं विचारल्यानंतर आशानं होय असं उत्तर दिल्यावरही पुन्हा हाच प्रश्न दोन तीनदा विचारण्याचं कारण काय होतं? जयंती आशाचा नोकर होता, तोही डबा घेऊन जात होता, म्हणजे परिचितच. जयकर त्यालाही पुढे भेटणार होते. तूर्त तरी जयंती त्यांना महत्वाचा वाटत नव्हता. शिवाय रघु जेव्हा रिकामा डबा घेऊन आशाच्या ब्लॉकवर गेला होता त्यावेळी जयंती घरात घरकाम करत होता. जयकरांचा निष्कर्ष हा होता की रघु सोसायटीतून बाहेर पडल्यानंतर लगेचच खून झाला होता. जयंती डबा घेऊन यायचा तो एकटाच येत होता का, का त्याच्याबरोबर आणखीन कोणी यायचे? असल्यास ते कोण? शिवाय जयंती या बाबतीत आपल्याला काही माहिती देऊ शकतो का, हेही त्यांना अजमावायचे होते. परंतु संशयित प्रकाश आणि श्यामसिंग यांची चौकशी संपेपर्यंत जयंतीला गाठण्याची त्यांना घाई वाटत नव्हती. पण जयंतीचं डोकं दुखत होतं हे समजल्यानंतर जयकरांचंही डोकं दुखू लागलं. सहज त्यांच्या मनात विचार आला की 25 तारखेला रघुनं जशी आपली तब्येत बरी नसल्याची थाप मारली होती तशीच डोकं दुखण्याची थाप जयंतीने तर मारली नसेल? आणि समजा तशी थाप मारलीच असेल तर त्याचा हेतू काय असेल? त्याला फक्त डबा घेऊन जायचे नव्हते का जावेसे वाटत नव्हते? कारण अगदी उघडे होते. त्या दिवशी आशाऐवजी जयंती डबा घेऊन गेला असता तर त्यानं सर्वात प्रथम मृतदेह बघितला असता आणि आपोआप पोलीस चौकशीत तो सापडला असता. पण हे जर खरं मानलं तर अर्थ एकच निघत होता, तो म्हणजे आज निर्मलाबाईंचा खून होणार आहे ही पूर्वकल्पना जयंतीला अगोदरच होती. तो खून आपल्याला पाहायला मिळू नये म्हणूनच जयंती डबा घेऊन गेला नसावा.
समजा जयंतीचं डोकं खरोखरच दुखत होतं तर आशाच्या ब्लॉकमधील काम संपल्यानंतर तो कुठे गेला? त्यानं काय केलं? कोणतं औषध घेतलं कोणाकडून? का जयंती काम संपल्यानंतर बाहेर कोणाला भेटला? भेटला असल्यास कोणाला? त्या व्यक्तीचा या खून प्रकरणाशी काही संबंध असावा का? हे सारे विचार मनात आल्यानंतर जयकरांनी कामतांना बाजूला घेऊन या नवीन दुव्याचा विचार केला. आपले अंदाज व्यक्त केले आणि ताबडतोब जयंतीला शोधून पूर्ण चौकशी करण्याचा आदेश त्यांना दिला. जयकर जेव्हा कामतांबरोबर बोलत होते तेव्हा जितेंद्र आणि आशा निघून गेले होते. जयकरांनी त्यांना मुद्दामूनच जाण्यास सांगितले आणि घरी थांबण्यास सांगितले होते. कामतांबरोबर बोलताना ते म्हणाले होते, आशाला गाठा. आशाला गाठायचं कारण काय होतं? समजा जितेंद्र घरात नसेल तर जयंतीची माहिती द्यायला आशा उपलब्ध होती. जितेंद्र जर घरात सापडला असता तर काही प्रश्नच नव्हता. आता जयकरांनी दिलेला कानमंत्र लक्षात ठेवून कामत आपल्या शिपायांसह बाहेर पडले. त्यानंतर ते कुठे गेले आणि काय घटना घडल्या ते आता बघूया.